जालन्यात अवैध आणि उघड्यावर मांस विक्री करणाऱ्यांवर पालिकेची कारवाई. शहरातील 67 दुकानांवर पोलिसात गुन्हे दाखल. गणेशोत्सव काळामध्ये घडलेल्या गोहत्येच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठे तणावाचे वातावरण झाले होते. बजरंग दलसह सकल हिंदू समाज, भाजपचे युवा नेतृत्व, शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते तसेच कार्यकर्ते यांनी पालिकेवर मोठ्या प्रमाणात आंदोलन केले होते. त्या अनुषंगाने जालना शहर महानगरपालिकेने अवैध आणि उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या दुकानाविरोधात मोठी मोहीम हाती घेतली. पालिकेचे आयुक्त व सहाय्यक आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता विभाग प्रमुख कैलास चांदणे आणि मुख्य स्वच्छता निरीक्षक पंडित पवार यांच्या नियंत्रणाखाली विविध भागांतील अवैध मांस विक्रेत्यांवर धडक कारवाई करण्यात आली. या कारवायांमध्ये पालिकेच्या स्वच्छता निरीक्षकांच्या मार्फत शहरातील उघड्यावर मांस विक्री करणाऱ्या व अवैध मांस विक्रेत्यांवर कठोर पावले उचलण्यात आली असून यामध्ये एकूण 67 दुकानांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, ज्यामध्ये कदीम जालना पोलीस ठाणे, सदर बाजार पोलीस ठाणे, चंदनझिरा पोलीस ठाणे या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. या कारवाईमध्ये स्वच्छता निरीक्षक अरुण वानखेडे यांनी 13 दुकानांवर कारवाई केली. स्वच्छता निरीक्षक शोएब खान यांनी 19 दुकानांवर कारवाई केली. रवींद्र कल्याणी यांनी 4 दुकानांवर कारवाई केली. स्वच्छता निरीक्षक शुभम जाधव यांनी 27 दुकानांवर कारवाई केली. राधेश्याम लोखंडे यांनी 2 दुकानांवर कारवाई केली, तर राहुल हिवाळे यांनी 1 आणि विक्रांत कीर यांनी 1 अशा दुकानांवर कारवाई केली आहे. शहरातील अशा एकूण 67 दुकानांवर पालिकेने कारवाई केली असून विविध पोलीस स्टेशनमध्ये संबंधितांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. जालना शहर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की अशा प्रकारच्या कारवाया यापुढेही सातत्याने सुरू राहणार असून कोणीही अवैधरित्या आणि उघड्यावर मांस विक्री करू नये.